नमस्कार. आपल्या समूहातील डॉक्टर अनुराधा डबली मॅडम यांनी लिहिलेली कविता पाऊस आपल्यासमोर सादर करते. पाऊस. एक पाऊस भाबडा, फक्त आला आणि गेला. काय विचारले त्याने नाही समजले मला. एक पाऊस संकोची, अंगणातच थांबला. वेलीवरल्या कळ्यांचा दळभार मोहरला. एक पाऊस लबाड, ओळख सांगून गेला. रेंगाळल्या थेंबातून ओला स्पर्श बिलगला. एक पाऊस रसिक, सप्तरंगात न्हालेला. रंगविली खुळी स्वप्ने आणि उंच झोका दिला. एक पाऊस धाडसी, जरा जास्तच बरसला. दारे उघडली सारी आणि धिटाईने आत आला. एक पाऊस रांगडा, नाही रीतभात त्याला. घुसळले आवेगाने त्याने मनाच्या जुईला. एक पाऊस निर्दयी, झोडपी तना मनाला. कसं आवरू मी त्याच्या जीव घेण्या सुगंधाला. एक पाऊस मनस्वी, आला घेऊन झडीला. किती काळचा विरह त्याच्या साक्षीने संपला. एक पाऊस शहाणा, असा कसा वेडा झाला. मोरपिसाच्या मिठीत दिले झोकून स्वतःला. किती रूपे पावसाची, किती रूपे पावसाची भूल पडते मनाला. शब्दरूपाशी खेळता देहभान विसरला, देहभान विसरला.